नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे ज्ञानमुद्रा अकॅडमीच्या एज्युकेशनल यूट्यूब प्लॅटफॉर्ममध्ये. जलसंपदा विभाग भरती संदर्भात या ठिकाणी नवीन माहिती समोर आलेली आहे आणि त्यामध्ये मंजूर पदे, रिक्त पदे, नवीन सेवा प्रवेशांचे नियम या संदर्भात अपडेट माहिती उपलब्ध झाली. चला तर मग स्टार्ट करूया आजच्या व्हिडिओला. तुम्ही जर आपल्या चॅनलवर पहिल्यांदा आलेले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण की अशीच नवनवीन जाहिरातींची माहिती तसेच इतर ज्या काही अपडेट असतात त्या तुम्हाला लवकरात लवकर प्राप्त होतील. त्यापूर्वी पहा विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्ही न्यायालय भरतीचा फॉर्म भरलेला असेल तर त्यासाठी उपयुक्त असणारं पुस्तक मार्केटमध्ये उपलब्ध झालेलं आहे. स्मार्ट स्टडी पब्लिकेशनचं विठ्ठल राऊतवार सरांचं हे बुक आहे, ज्यामध्ये मुंबई उच्च न्यायालय सत्तर प्रश्नपत्रिका संचाचा समावेश आहे. दोन हजार अठरापासून ते पंचवीस पर्यंतच्या प्रश्नपत्रिका यामध्ये आहेतच, पण दोन हजार सव्वीससाठी काही सराव प्रश्नपत्रिकांचा देखील समावेश यामध्ये करण्यात आलेला आहे. तर एकंदरीतच तुम्हाला हे पुस्तक लेखी परीक्षेसाठी उपयोगी पडू शकते, म्हणून जवळच्या बुकस्टॉलवर जाऊन तुम्ही हे खरेदी करू शकता किंवा या पुस्तकाविषयी जर तुम्हाला अधिक माहिती हवी असेल तर दिलेल्या नंबरवर सुद्धा तुम्ही कॉल करू शकता. आता पहा विद्यार्थी मित्रांनो, थेट आपण आलेलो आहोत नोटीसवर. नोटीसची दिनांक तुम्ही पाहू शकता तीन फेब्रुवारी दोन हजार सव्वीस, महाराष्ट्र शासन जलसंपदा विभाग. आणि यामध्ये काय आहे तर ही माहिती जी उपलब्ध झाली ती माहिती अधिकार अधिनियम दोन हजार पाचच्या अंतर्गत केलेला आपला जो काही अर्ज होता त्या अंतर्गत ही प्राप्त झाली. आता ज्यांनी कोणी अर्ज केलेला असेल त्याला आपण यांचं क्रेडिट देऊया, कारण की त्यांच्यामुळेच ही माहिती समोर आली. यामध्ये पहा विद्यार्थी, विद्यार्थी मित्रांनो, सर्वात प्रथम उपरोक्त विषयांकित आपला माहितीचा अधिकार म्हणजे माहितीच्या अधिकाराची माहिती आहे, नंबर वगैरे त्यांनी दिला. त्यानंतर प्रकरण एक मधील जी काही माहिती आहे, माहिती द्यावयाची प्रक्रिया, त्या संदर्भात माहिती दिलेली आहे. आणि माहिती काय दिली तर मुद्दा क्रमांक एक मधून कनिष्ठ अभियंता स्थापत्य, यांत्रिकी आणि विद्युत म्हणजे तीनही कनिष्ठ अभियंता जे काही पद आहे मग त्यामध्ये स्थापत्य असो, यांत्रिकी असो किंवा विद्युत असो, या पदाचे सुधारित सेवा प्रवेश नियमांचे प्रारूप शासन मान्यतेसाठी सादर करण्यात आलेले आहे. जवळपास सर्व विभागांना शासनाकडून आदेश देण्यात आलेले होते की जे काही सेवा प्रवेशाचे नियम आहेत किंवा जो काही आकृतीबंध आहे तो तुम्ही अद्ययावत करा. त्याचप्रमाणे झेडपीने सुद्धा काही दिवसांपूर्वी सुधारित आकृतीबंध जाहीर केलेला होता. आरोग्य सेवक संदर्भात सुद्धा नवीन जी आर प्रसिद्ध करण्यात आलेला आहे आणि त्या दृष्टिकोनातून या ठिकाणी आपल्याला जे काही जलसंपदा विभाग आहे त्यामधील कनिष्ठ अभियंता हे जे पद आहे मग ते स्थापत्य, यांत्रिकी आणि विद्युत, तर या तीनही पदांचे जे काही सुधारित सेवा प्रवेशांचे नियम आहे त्याचं प्रारूप शासनास सादर करण्यात आलेलं आहे. अजूनपर्यंत ते मान्य झालेलं नाही, पण जो काही आराखडा आहे तो त्यांना पाठवण्यात आला आणि लवकरच तो मान्य सुद्धा होऊ शकतो. याचे जे काही सुधारित सेवा प्रवेश नियम आहे ते आल्याच्या नंतर आपल्याला समजेल की नेमका बदल कशामध्ये झाला. मग ते आपली जी काही निवड प्रक्रिया असते त्यामध्ये किंवा वय असतं, त्यानंतर शैक्षणिक पात्रता असते, अशा बऱ्याच पद्धती यामध्ये असतात. तर नेमका बदल काय झाला ते आपल्याला तो सुधारित सेवा प्रवेश नियम समोर आल्याच्या नंतरच कळणार आहे. दुसरी महत्त्वाची बाब म्हणजे काय तर मुद्दा क्रमांक तीन जो होता कनिष्ठ अभियंता स्थापत्य, यांत्रिकी आणि विद्युत या संवर्गाची सप्टेंबर दोन हजार पंचवीस अखेर कनिष्ठ अभियंता स्थापत्य तीन हजार सातशे चौदा पदे, त्यानंतर कनिष्ठ अभियंता यांत्रिकी चारशे बावन्न पदे आणि कनिष्ठ अभियंता विद्युत दोनशे पस्तीस पदे मंजूर आहेत.
आता एवढे पदे जरी मंजूर असली तरी रिक्त एवढे आहेत का, तर नाही. रिक्त पदे पहा, कनिष्ठ अभियंता स्थापत्य म्हणजे स्थापत्य जर आपण पाहिलं तर एक हजार आठशे छप्पन्न पदे या ठिकाणी रिक्त आहेत. म्हणजे पहा विद्यार्थी मित्रांनो, सिव्हिलचे भरपूर सारे पदं यामध्ये आपल्याला दिसतात, दोन हजाराच्या जवळपास सिव्हिलचेच पदं रिक्त आहेत. नंतर जर पुढे पाहिलं तुम्ही यांत्रिकी कनिष्ठ अभियंता तर यांची जी आहेत दोनशे अठ्याहत्तर पदे रिक्त आहेत. आणि तिसरं महत्त्वाचं पद म्हणजे काय, कनिष्ठ अभियंता विद्युत, तर एकशे बेचाळीस या पदासाठीची रिक्त पदे आहेत. म्हणजे एकंदरीत सर्व टोटल आकडा जर तुम्ही पाहिला तर एकवीसशे बावीसशेच्या वर हा आकडा जातो. आणि यापैकी जाहिरात जरी आली तरी आपल्याला साधारणतः एक हजार प्लस जागेची जाहिरात जलसंपदा विभागाची टेक्निकलची दिसू शकते, कारण की ही पदं टेक्निकलची आहे. आणि यामध्ये जर नॉन टेक्निकलसुद्धा ॲड केलं तर साधारणतः दोन ते अडीच हजार पदांची जाहिरात आपल्याला आगामी काळात जलसंपदा विभागाची दिसणार आहे. त्या संदर्भात सेवा प्रवेशाचे नियम असो किंवा ज्या काही जागा आहे किंवा आकृतीबंध आहे त्या संदर्भात कार्यवाही सुरू आहे आणि इथे तुम्ही ही अपडेट पाहू शकता. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, इथे जर तुम्ही जलसंपदा विभाग भरतीची वाट पाहत होते तर या जागेवरून तुम्हाला एक अंदाज करू शकतो की भविष्यात कोणकोणत्या जागेची जाहिरात आपल्याला या जाहिरातीमध्ये दिसू शकते. तुम्ही या भरतीची वाट बघताय का? कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा आणि तुम्ही टेक्निकलची तयारी करत असाल तर तेही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगू शकता. पुन्हा भेटूया आपण अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. नमस्कार. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे ज्ञानमुद्रा अकॅडमीच्या एज्युकेशनल यूट्यूब प्लॅटफॉर्ममध्ये. जलसंपदा विभाग भरती संदर्भात या ठिकाणी नवीन माहिती समोर आलेली आहे आणि त्यामध्ये मंजूर पदे, रिक्त पदे, नवीन सेवा प्रवेशांचे नियम या संदर्भात अपडेट माहिती उपलब्ध झाली. चला तर मग स्टार्ट करूया आजच्या व्हिडिओला. तुम्ही जर आपल्या चॅनलवर पहिल्यांदा आलेले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण की अशीच नवनवीन जाहिरातींची माहिती तसेच इतर ज्या काही अपडेट असतात त्या तुम्हाला लवकरात लवकर प्राप्त होतील. त्यापूर्वी पहा विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्ही न्यायालय भरतीचा फॉर्म भरलेला असेल तर त्यासाठी उपयुक्त असणारं पुस्तक मार्केटमध्ये उपलब्ध झालेलं आहे. स्मार्ट स्टडी पब्लिकेशनचं विठ्ठल राऊतवार सरांचं हे बुक आहे, ज्यामध्ये मुंबई उच्च न्यायालय सत्तर प्रश्नपत्रिका संचाचा समावेश आहे. दोन हजार अठरापासून ते पंचवीस पर्यंतच्या प्रश्नपत्रिका यामध्ये आहेतच, पण दोन हजार सव्वीससाठी काही सराव प्रश्नपत्रिकांचा देखील समावेश यामध्ये करण्यात आलेला आहे. तर एकंदरीतच तुम्हाला हे पुस्तक लेखी परीक्षेसाठी उपयोगी पडू शकते, म्हणून जवळच्या बुकस्टॉलवर जाऊन तुम्ही हे खरेदी करू शकता किंवा या पुस्तकाविषयी जर तुम्हाला अधिक माहिती हवी असेल तर दिलेल्या नंबरवर सुद्धा तुम्ही कॉल करू शकता. आता पहा विद्यार्थी मित्रांनो, थेट आपण आलेलो आहोत नोटीसवर. नोटीसची दिनांक तुम्ही पाहू शकता तीन फेब्रुवारी दोन हजार सव्वीस, महाराष्ट्र शासन जलसंपदा विभाग. आणि यामध्ये काय आहे तर ही माहिती जी उपलब्ध झाली ती माहिती अधिकार अधिनियम दोन हजार पाचच्या अंतर्गत केलेला आपला जो काही अर्ज होता त्या अंतर्गत ही प्राप्त झाली. आता ज्यांनी कोणी अर्ज केलेला असेल त्याला आपण यांचं क्रेडिट देऊया, कारण की त्यांच्यामुळेच ही माहिती समोर आली. यामध्ये पहा विद्यार्थी, विद्यार्थी मित्रांनो, सर्वात प्रथम उपरोक्त विषयांकित आपला माहितीचा अधिकार म्हणजे माहितीच्या अधिकाराची माहिती आहे, नंबर वगैरे त्यांनी दिला. त्यानंतर प्रकरण एक मधील जी काही माहिती आहे, माहिती द्यावयाची प्रक्रिया, त्या संदर्भात माहिती दिलेली आहे. आणि माहिती काय दिली तर मुद्दा क्रमांक एक व दोन, कनिष्ठ अभियंता स्थापत्य, यांत्रिकी आणि विद्युत म्हणजे तीनही कनिष्ठ अभियंता जे काही पद आहे मग त्यामध्ये स्थापत्य असो, यांत्रिकी असो किंवा विद्युत असो, या पदाचे सुधारित सेवा प्रवेश नियमांचे प्रारूप शासन मान्यतेसाठी सादर करण्यात आलेले आहे. जवळपास सर्व विभागांना शासनाकडून आदेश देण्यात आलेले होते की जे काही सेवा प्रवेशाचे नियम आहेत किंवा जो काही आकृतीबंध आहे तो तुम्ही अद्ययावत करा. त्याचप्रमाणे झेडपीने सुद्धा काही दिवसांपूर्वी सुधारित आकृतीबंध जाहीर केलेला होता. आरोग्य सेवक संदर्भात सुद्धा नवीन जी आर प्रसिद्ध करण्यात आलेला आहे आणि त्या दृष्टिकोनातून या ठिकाणी आपल्याला जे काही जलसंपदा विभाग आहे त्यामधील कनिष्ठ अभियंता हे जे पद आहे मग ते स्थापत्य, यांत्रिक आणि विद्युत, तर या तीनही पदांचे जे काही सुधारित सेवा प्रवेशांचे नियम आहे त्याचं प्रारूप शासनास सादर करण्यात आलेलं आहे. अजूनपर्यंत ते मान्य झालेलं नाही, पण जो काही आराखडा आहे तो त्यांना पाठवण्यात आला आणि लवकरच तो मान्य सुद्धा होऊ शकतो. याचे जे काही सुधारित सेवा प्रवेश नियम आहे ते आल्याच्या नंतर आपल्याला समजेल की नेमका बदल कशामध्ये झाला. मग ते आपली जी काही निवड प्रक्रिया असते त्यामध्ये किंवा वय असतं, त्यानंतर शैक्षणिक पात्रता असते, अशा बऱ्याच पद्धती यामध्ये असतात. तर नेमका बदल काय झाला ते आपल्याला तो सुधारित सेवा प्रवेश नियम समोर आल्याच्या नंतरच कळणार आहे. दुसरी महत्त्वाची बाब म्हणजे काय, तर मुद्दा क्रमांक तीन जो होता कनिष्ठ अभियंता स्थापत्य, यांत्रिकी आणि विद्युत या संवर्गाची सप्टेंबर दोन हजार पंचवीस अखेर कनिष्ठ अभियंता स्थापत्य तीन हजार सातशे चौदा पदे, त्यानंतर कनिष्ठ अभियंता यांत्रिकी चारशे बावन्न पदे आणि कनिष्ठ अभियंता विद्युत दोनशे पस्तीस पदे मंजूर आहेत. आता एवढे पदे जरी मंजूर असली तरी रिक्त एवढे आहेत का, तर नाही. रिक्त पदे पहा, कनिष्ठ अभियंता स्थापत्य म्हणजे स्थापत्य जर आपण पाहिलं तर एक हजार आठशे छप्पन्न पदे या ठिकाणी रिक्त आहेत. म्हणजे पहा विद्यार्थी मित्रांनो, सिव्हिलचे भरपूर सारे पदं यामध्ये आपल्याला दिसतात, दोन हजाराच्या जवळपास सिव्हिलचेच पदं रिक्त आहेत. नंतर जर पुढे पाहिलं तुम्ही यांत्रिकी कनिष्ठ अभियंता तर यांची जी आहेत दोनशे अठ्याहत्तर पदे रिक्त आहेत. आणि तिसरं महत्त्वाचं पद म्हणजे काय, कनिष्ठ अभियंता विद्युत, तर एकशे बेचाळीस या पदासाठीची रिक्त पदे आहेत. म्हणजे एकंदरीत सर्व टोटल आकडा जर तुम्ही पाहिला तर एकवीसशे बावीसशेच्या वर हा आकडा जातो. आणि यापैकी जाहिरात जरी आली तरी आपल्याला साधारणतः एक हजार प्लस जागेची जाहिरात जलसंपदा विभागाची टेक्निकलची दिसू शकते, कारण की ही पदं टेक्निकलची आहे. आणि यामध्ये जर नॉन टेक्निकल सुद्धा ॲड केलं तर साधारणतः दोन ते अडीच हजार पदांची जाहिरात आपल्याला आगामी काळात जलसंपदा विभागाची दिसणार आहे. त्या संदर्भात सेवा प्रवेशाचे नियम असो किंवा ज्या काही जागा आहे किंवा आकृतीबंध आहे त्या संदर्भात कार्यवाही सुरू आहे आणि इथे तुम्ही ही अपडेट पाहू शकता. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, इथे जर तुम्ही जलसंपदा विभाग भरतीची वाट पाहत होते तर या जागेवरून तुम्हाला एक अंदाज कळू शकतो की भविष्यात कोणकोणत्या जागेची जाहिरात आपल्याला या जाहिरातीमध्ये दिसू शकते. तुम्ही या भरतीची वाट बघताय का? कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा आणि तुम्ही टेक्निकलची तयारी करत असाल तर तेही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगू शकता. पुन्हा भेटूया आपण अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. नमस्कार.